हे बघा, लोकसभा निवडणूक ही अतिशय महत्वाची निवडणूक आहे. लोकसभा संसद जे आहे ते वेगवेगळे कायदे तयार करून या ठिकाणी देशाच्या जनतेला जनहिताचे निर्णय किंवा देशात कोणते महत्वाचे मूलभूत बदल केले पाहिजे यासाठीचं काम करणारी ती एक संस्था आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की या ठिकाणी लोकशाहीचा राजा म्हणून जर कोणी असेल तर तो लोकप्रतिनिधी आहे, म्हणजे खासदार आहे किंवा आमदार आहे, त्यातूनच मंत्री निवडला जातो. आणि शेवटी जनतेने जो प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जो कर भरलेला असतो तो तो कर जो आहे तो इनडायरेक्ट पद्धतीने या मंत्र्यांजवळ जात असतो आणि तो कर कुठे डिस्ट्रीब्यूट करायचा, कोणाला कसा तो पैसा द्यायचा, त्यातून देशाचा विकास, राज्याचा विकास कसा करायचा, हा निर्णय घेण्याचे अधिकार हे सर्वस्वी लोकप्रतिनिधींचे असतात. त्यामुळे खऱ्या अर्थाने मी माझा दृष्टिकोन जो आहे, आज आपल्या देशात गरिबी श्रीमंतीचा खूप मोठा भेद आहे. आपण डेव्हलप कंट्रीजचा जर विचार केला तर अमेरिकेसारख्या राष्ट्रातील दोन व्यक्तींचं इन्कम जेवढा आहे तेवढा इन्कम आपल्या देशातील दहा लोकांचा इन्कम जरी कम्पेअर केला तरी कम्पेअर होत नाहीये. तर मग एवढा देश आपला मागे का आहे याचा आपण विचार केला पाहिजे. आज रोजी जर आपण पाहिलं, आपल्या देशात जातीपातींमध्ये प्रचंड भेदभाव आहे. हा भेदभाव मला प्रामुख्याने दूर करायचा आहे. सगळ्यात महत्वाचा विषय माझा असा आहे की या ठिकाणी जातीचा आणि गरिबी श्रीमंतीचा संबंध नाही, म्हणून लोकांना सवलती देताना त्यांचे आर्थिक निकष आपण लावले पाहिजे, हा महत्वाचा माझा मुद्दा आहे. त्याबरोबरच मग आर्थिक निकष कसे लावायचे, आपण मग सहज आपल्या मनात येतं की या ठिकाणी अगदी सहज त्या ठिकाणी कमी उत्पन्नाचे दाखले तहसीलला मिळतात, तर त्यासाठी माझ्याजवळ एक योजना आहे. मी आदरणीय जे फ्युचरमध्ये पंतप्रधान होतील त्यांना मी सांगू इच्छितो, या ठिकाणी प्रत्येक नागरिकाला एक कार्ड द्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपलं आधार कार्ड आहे त्याप्रमाणे कार्ड देणार आहोत. आपल्याला दहा रुपयाची जरी वस्तू घ्यायची असेल तर ते कार्ड स्वॅप केल्याशिवाय त्याला ती वस्तू घेता येणार नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य माझं असं की प्रत्येक एंट्री त्याची रेकॉर्डला शो होणार आहे आणि जो ब्लॅक मनी आपल्या देशातच जो फिरतो आहे तो मला थांबवायचा आहे. दुसरा विषय जर आपण पाहिलं की या ठिकाणी लोकशाहीत निवडणूक लढवण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, परंतु या ठिकाणी निवडणूक लढवत असताना सामान्य माणसाची हिंमत होत नाही, कारण त्याच्याकडे पैसा नसतो, मनुष्यबळ नसतं, शेवटी त्याला नाईलाज असतो, तो निवडणुकीपासून दूर होत चाललेला आहे. ही सगळ्यात मोठी घातक गोष्ट आहे. आपण जर पाहिलं आज मोठे राष्ट्रीय पक्ष सुद्धा या ठिकाणी गरीबाला तिकीट देत नाही.
ते त्या ठिकाणी धनाढ्य करोडपती श्रीमंत लोकांना ते त्या ठिकाणी तिकीट देताना माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्या, निष्ठावंत कार्यकर्त्याला ते तिकीट देत नाही. ही सगळ्यात मोठी वाईट गोष्ट आहे. दुसरा विषय, या ठिकाणी जर आपण कार्डचा विषय घेतला, कार्डचा विषय असा महत्वाचा आहे की आज जर आपण पाहिलं तर सगळ्यात जास्त संपत्ती हे आपल्या नेत्यांकडे आहे. ही आपल्या देशासाठी सगळ्यात घातक गोष्ट आहे. म्हणजे हे जगाच्या कल्याणासाठी निघाले की स्वतःच कल्याण करायचं आहे, हा हा आपल्या समोर प्रश्न येत आहे. अशा परिस्थितीत जे आहे, जर आपण अशी कार्डची स्कीम काढली तर मला वाटतं या ठिकाणी इलेक्शनला जो पैसा वाटला जातो किंवा प्रचारासाठी जो मोठ्या प्र प्रमाणावर काळा पैसा या ठिकाणी यूज केला जातो तो होणार नाही आणि गुणवत्तेचे उमेदवार या ठिकाणी निवडून येतील. सामान्य नागरिकांनाही निस्वार्थपणे मतदान द्यावं लागेल आणि खरी लोकशाही या ठिकाणी अस्तित्वात येणार आहे. सगळ्यात महत्वाचं, मी जरी व्यवसायाने वकील असलो परंतु मी एक ग्रामीण भागातला अल्पभूधारक शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी मालेगाव गावात मालेगाव तालुक्यातील डाबली गावाचा तरुण आहे. आता सगळ्यात महत्वाचं की शेतकऱ्याला खर्च वजा जाता दोन पैसे उरले पाहिजे, या दृष्टिकोनात शासनाने विचार केला पाहिजे. म्हणून कांद्याचा जो प्रश्न आहे, मी शेतकऱ्यांना एक वचन देतो, शेतकऱ्यांना एक प्रामुख्याने सांगू इच्छितो, जर तुमचा क्विंटल मागे एक हजार रुपये खर्च प्रत्येक क्विंटल मागे येत आहे, ही मला कल्पना आहे, कारण मी स्वतः कांदा पिकवणारा एक शेतकरी आहे, तर त्या एक हजारामागे तुम्हाला minimum price rate plus one thousand म्हणजे असे दोन हजार रुपये मिनिमम प्राइस रेट कायम ठेवण्यात येईल. दुसरा विषय, या ठिकाणी जे निर्यात बंदी केली जाते, म्हणजे शासन शेतकऱ्याला दोन पैसा ज्यावेळेस मिळतो त्यावेळेस कुठेतरी निर्यात बंदी केली जाते किंवा शेतकऱ्यांच्या मुसक्या आवळण्याचं काम शासन करतं. माझे शासन शासन दरबारी एक विनंती राहील की या ठिकाणी तुम्ही ज्या प्रकारे सहावं वेतन, सातवं वेतन, आठवं वेतन ज्या प्रकारे वाढवण्याचा प्रयत्न करतात त्याच पटीने शेतकऱ्यांच्या शेतीमालाला सुद्धा भाव वाढला पाहिजे. म्हणजे त्यांच्या खिशात दोन पैसा जाणार आहे आणि त्यांची आर्थिक समृद्धी होणार आहे. आज वास्तविकता अशी आहे की या ठिकाणी शेतकऱ्याला महत्व नाही, शेतकऱ्यांच्या मुलांना मुली सुद्धा कोणी देत नाही. म्हणजे सांगायचं माझं तात्पर्य एकच आहे की या ठिकाणी शेती उन्नत करायची आहे. दुसरा विषय आहे की माल पिकला तर तो बाजारात जाणार आहे, मग माल पिकेल कसा, यासाठी पाण्याची उपलब्धता आपल्याला अतिशय महत्वाची आहे. शेतकऱ्याच्या शेतात पाणी असलं, पाणी गेलं तर तो त्या ठिकाणी क्रॉप प्रोडक्शन त्या ठिकाणी येणार आहे, कष्ट त्या ठिकाणी येणार आहे. त्यासाठी माझ्याजवळ प्लॅन आहेत की या ठिकाणी गेल्या दहा वर्षापासून नदीजोड प्रकल्पाचाही विषय चालला होता, परंतु त्या संबंधित कोणतीही यांनी कृती केली नाही शासनाने. ती एक कृती आपल्याला करायची आहे. त्यानंतर जास्तीत जास्त जे समुद्राला वाहून जाणारं पाणी आहे ते आपल्याला कसं अडवता येईल, त्यातून वॉटर इरिगेशन सिस्टीम कशी तयार करता येईल, हा एक प्लॅन आहे. तिसरा प्लॅन माझा असा आहे की खूपच दुष्काळ पडला, जर निसर्गच नाही झाला तर या ठिकाणी समुद्राचं खारं पाणी आपल्याला करायचे आहे. त्यानंतर जास्तीत जास्त जे समुद्राला वाहून जाणारं पाणी आहे ते आपल्याला कसं अडवता येईल, त्यातून वॉटर इरिगेशन सिस्टीम कशी तयार करता येईल, हा एक प्लॅन आहे. तिसरा प्लॅन माझा असा आहे की खूपच दुष्काळ पडला, जर निसर्गच नाही झाला तर या ठिकाणी समुद्राचं खारं पाणी जे आहे ते सुद्धा गोडं कसं करता येईल आणि जेवढी जेवढी गरज आहे तेवढं पाणी खारं खारं पाणी गोड करून शेतीला कसं पुरवता येईल, म्हणजे जेणेकरून बारमाही शेती जी आहे शेतकऱ्याची ती बागायत राहील आणि त्यातून शेतकऱ्याची उन्नती होईल, शेतीमालाला भाव भेटेल आणि सगळ्यात महत्त्वाचं वीज जी आहे ती पूर्णतः मोफत देण्याचा माझा प्रयत्न आहे. अशा पद्धतीने माझ्या योजना आहे. आज जर जनतेने मनावर घेतलं तर मला वाटतं प्रामुख्याने एक खरोखर वेगळा नेता, एक नवीन नेतृत्व. आज माझं वय वर्ष पस्तीस आहे, मला खरोखर समाजासाठी या देशासाठी काम करण्याची इच्छा आहे, म्हणून मी या ग्राउंडवर उतरलो आहे अपक्ष उमेदवार म्हणून. अशा परिस्थितीत जर मला जनतेने आपल्या मार्फत साथ दिली तर मी येणाऱ्या काळात आपलं देशाचं, राज्याचं व माझ्या माझ्या धुळे लोकसभा मतदारसंघाचं भवितव्य मी उज्ज्वल करणार आहे.